लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती इथं शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. या भेटीत राजकीय चर्चा झाल्याचं समजतं. राज्यात वीरशैव लिंगायत समाजाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या लोकसभा मतदारसंघांमध्ये लिंगायत समाजाची मतं निर्णायक आहेत. या पार्श्वभूमीवर या समाजातील प्रबळ संघटना म्हणून शिवा संघटनेची ओळख आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या नेतृत्वाखाली बारामती येथील गोविंद बाग इथं शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घडवून आणण्यात आली. याप्रसंगी वीरशैव लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते शिवदास शेटे यांनी या भेटीसाठी पुढाकार घेतला होता. या बैठकीला राज्य उपाध्यक्ष शैलेश जग्गापुरे, नितीन शेटे, अरविंद पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, महेश इजगे, नागप्पा कोप्पा, पंढरपूर नूतन जिल्हाध्यक्ष राजेंद्र भिंगे यांच्यासह शिवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी दिली.
आपण सेवा जनशक्ती पार्टी ज्यामध्ये अठरा पगड जाती ओबीसी सह आहेत सगळ्या, आणि या पद्धतीनं चर्चा करून निर्णय आपला होईल. तोपर्यंत नांदेड लोकसभा पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलेले त्याप्रमाणे दोन दोन एप्रिल पर्यंत जर निर्णय झाला तर फॉर्म भरायचा का नाही ठरवलं जाईल, पण जर निर्णय झाला नाही तर दोन एप्रिलला नांदेडमध्ये सकाळी अकरा वाजता प्रचंड मोठी मिरवणूक काढून सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज आपण दाखल करणार आहोत.
या बैठकीला शिवा संघटनेचे राज्यभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.